15 जून 2024 सोलापूर येथील नामांकित उमाबाई श्राविका विद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25च्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या वरिष्ठ दीप्ती शहा, प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका पंडित मॅडम, पर्यवेक्षक पौळ सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेतील सहशिक्षिका सौ उंडे व खांडवे मॅडम यांनी गायलेल्या सुमधुर मंगलाचरणाने व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सुरुवातीस प्रार्थना व शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे वाचन करण्यात आले. श्री वारेसर यांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्तीची सामूहिक शपथ दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उमाबाई श्राविका विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या उंच भरारीचे प्रतीक म्हणून बलून्स अवकाशात सोडण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहोळे यांनी केले. प्रास्ताविकाच्या माध्यमातून त्यांनी HSC व SSC board परीक्षेतील श्राविका विद्यालयाच्या यशाचा आलेख कशा पद्धतीने वाढत चाललेला आहे हे सांगितले. त्याचप्रमाणे शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी गुणवत्तेबरोबरच संस्कार व शिस्त ग्रहण करावी असा मोलाचा संदेशही त्यांनी आपल्या प्रास्ताविकाच्या माध्यमातून दिला. बुके व शासनामार्फत आलेली पाठ्यपुस्तके देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात HSC व SSC परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा भेटवस्तू देऊन, बुके देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे शिक्षक पाटील यांनी गतवर्षातील प्रशालेतील विविध स्पर्धा परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या यशाची माहिती यावेळी दिली. प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा अशा विविध परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या यशात त्यांच्या पाल्याबरोबरच वर्ग शिक्षकांचाही वाटा असतो, म्हणून प्रशालेने इयत्ता 10वी 12वीच्या सर्व वर्ग शिक्षकांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत बळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनुप कस्तुरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कला शिक्षक कंदले यांनी केलेले फलकलेखन विद्यार्थ्यांसाठी प्रमुख आकर्षण ठरले. शेवटी पाचवी ते आठवी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.